नमस्कार, मी Arvind Athalye. आज आपण ह्या सहा सात लिंब घेतलेली आहेत, चांगली स्वच्छ धुवून आता ती आपण या उकळत्या पाण्यात थोडा वेळ ठेवणार आहे, एक दहा मिनटं, म्हणजे ती चांगली मऊ होतील. हे लिंब क्रश करून याचं आपण गोड लोणचं बनवणार आहोत. तर त्यासाठी हे लिंब घेतले आहेत आणि हे आता आपण या पाण्यात टाकणार आहोत. पाणी चांगलं उकळलेलं आहे आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे. फक्त ती आत गरम पाण्यात ठेवायची, म्हणजे ती मऊ पडतील चांगली, यासाठी आपण ती गरम पाण्यात ठेवणार आहोत. आणि एक दहा मिनटं याच्यामध्ये ठेवूया आपण. आणि दहा मिनटं ठेवल्यानंतर ती आपण बाहेर काढणार. त्याच्या सगळ्या ज्या साली असतात त्या चांगल्या मऊ होतील. लिंब छान पाहून घ्या, आता या सीझनमध्ये चांगली रसाची लिंब मिळतात. आणि मग ती काढून त्याच्या थोड्या आपण फोडी काढणार, त्यातले सगळे बिया काढून टाकणार आणि मिक्सरमधून ती फिरवून घेणार. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया, त्यामुळे काय होईल, ती आज छान वाफेमध्ये चांगली शिजून निघतील. गरम शि शिजणार शिजण्यापेक्षा ती त्याची साल मऊ व्हावी एवढाच आपला हेतू आहे, तर तेवढा आपण करूया. आता यात आपण मसालाचं सामान घालण्यासाठी हे घेतले बडीशोप खलबत्त्यात करून असे दरदरा टाईपची थोडीशी अशी त्याची पावडर केली आहे. हे जिऱ्याची पावडर आहे, ही आहे धनियाची पावडर आणि हे काळं मिरं बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं सैंधव मीठ घेतलं आहे, थोडं काश्मीरी तिखट घेतलेलं आहे. नंतर गरज वाटली तर आपण थोडंफार याच्यात पुन्हा बदल करू थोडासा, हे घातल्यानंतर चव बघून. त्यानंतर एक किलो एक वाटीभर आपण गूळ घेतलेला आहे, किसलेला गूळ, एक वाटीभर साखर घेतलेली आहे. आता या गरम उकळत्या पाण्यामध्ये लिंबाला ठेवून आपल्याला बराच वेळ झाला, हे काढून घेऊ आता आपण. ही आपले लिंब ही आता बाहेर काढून ठेवूया पाण्याच्या, ही स्वच्छ पुसावी लागतील. एका कपड्यावर काढून ठेवू पंचेच्या. त्याची साल आता चांगली मऊ झाली असेल. दहा मिनटापेक्षा जास्ती वेळ साधारण आपण त्यात ठेवलेलं होतं. आपलं फक्त साल मऊ करणे एवढाच उद्दिष्ट आहे. आता ही आपण स्वच्छ पुसून घेणार, अजिबात त्याला पाणी राहता उपयोग नाही, त्यामुळे छान पुसून घेणार आपण.
आणि मग त्यानंतर त्याच्या फोडी करणार, त्यातले बिया काढणार आणि मग ते मिक्सरमध्ये आपण घालून क्रश करणार. आता हे जे गरम केलेले लिंब नंतर पुसून घेतले व्यवस्थित स्वच्छ, अजिबात पाण्याचा थेंबही त्याला राहणार नाही याची काळजी घेतली आणि आतल्या बिया सगळ्या काढून ठेवल्या. हा थोडासा गर ह्या अशा केलेल्या आहेत, ह्या अजूनही थोड्या बारीक फोडी करू आपण आणि मिक्सरच्या भांड्यातून काढू. आता हे मिक्सरचं भांडं घेतलं आपण, यात थोडी ह्या बारीक केल्या फोडी आणि वर झाकण ठेवून आता आपण ते मी चालवणार मिक्सर थोडा वेळ. हां, थोडासा रस घातला आपण त्याच्यामध्ये. हे असं अजून थोडंसं बारीक करावं लागेल आपल्याला. थोडा आता हा रस जो आहे हा गाळून घेऊया आपण, म्हणजे बिया अजिबात त्यात जाणार नाहीत. आणि मिक्सरमध्ये तो थोडा रस वापरला तर आणखीन जास्ती चांगला लिंबाचा क्रश तयार होईल. या बिया वर राहतील गाळल्यामुळे. हे पहा, छान बिया आपण वरवर ठेवतो, एकही बिया जाणार नाही. बिया कडवट असतात. आणि हा खाली रस काढला, हा इथे क्रशमध्ये थोडासा टाकून हा क्रश चांगला बारीक व्हायला मदत होईल. खूप एकदम बारीक नको आहे आपल्याला, ते याप्रमाणे आपण तयार करू. थोडंसं यात होत नव्हतं म्हणून थोडा बाजूला काढल्यात फोडी, त्याही आता आपण करून घेणार आहोत. आता हा लिंबाचा क्रश साधारणपणे एक ते सव्वा वाटी झालेला आहे. हा आपण ह्याच्यामध्ये टाकणार. भांडी गॅस पेटवलेला आहे, यात आपण घालणार तो. त्याचबरोबर गूळ घालणार, थोडी साखर घालणार. हां, आणि आता हे ढवळायचं आहे गरम ह्याच्यामध्ये. हां, भरपूर झालं आहे ते. बघूया आपण आता पुढे कसं काय काय होतं आहे. या प्रकाराने आम्ही पण पहिल्यांदाच करतो आहोत, बघूया. पाणी सुटेल त्याला, एकदा ते गरम झालं साखर आणि हे की मग बघूया. आता हे पातळ झालं आहे आणि उकळत आहे चांगलं. त्याचं साधारण एक तारी पाक होईल एवढ इतपत आपल्याला ते उकळायचं आहे. ढवळत राहा म्हणजे खाली लागणार नाही.
आता हे सगळे आता सगळे मसाले आपण टाकतो आहोत.
थांबले ना.
हे आता पहिले तिखट टाकतोय, नंतर हे काळं मीठ जे काय तुम्ही म्हणाल ते, बडीशेपेची पावडर, धने पावडर, काळ्या मिऱ्याची पावडर आणि जिरे पावडर. हे सगळं गॅस बारीक करून करायचं आपल्याला. आणि आता हे छान ढवळायचं आहे. हां, आता थोडं आपण साधं मीठ टाकतोय त्याच्यामध्ये. मगाशी काळं मीठ टाकलं होतं, थोडं साधं तिखट टाकतोय आपण. मगाशी आपण काश्मीरी तिखट टाकलं होतं रंग थोडा यावा म्हणून. आणि हे आता सगळं आपण छान ढवळून घ्या, ढवळत राहणार, खाली लागू नये याची काळजी घ्यायला पाहिजे. गॅस बारीकच आहे. खूप सुंदर रंग येतो आहे त्याला. थोडा लिंबाचा रस घालतो आहोत आपण, कारण हे अळलं की थोडं घट्ट होईल. गॅस आता बंद केलेला आहे आपण आणि हे गार होस्तोपर्यंत आता वाट बघणार. साधारण घट्ट पातळ असं ते भरभरीत अशा प्रकारचं लोणचं होणार आहे ते. सुंदर रंग आलेला आहे. फायनल एकदा चव बघणार आपण आणि त्याप्रमाणे थोडं कमी जास्ती असेल त्याप्रमाणे थोडा बदल आपण नंतर करू शकतो. तर झालं आहे आपलं हे तयार. आता हे थोडंसं आळायला वेळ लागेल. आळलं की त्याची कन्सिस्टन्सी पहा आणि मग कमी जास्ती थोडंसं जे आपल्याला ॲडजस्ट करता येईल तेवढं करायचं आणि एका काचेच्या कोरड्या बाटलीमध्ये ते भरून ठेवायचं. हे केव्हाही वाटेल तेव्हा वापरता येतं. अतिशय सुंदर चवीला आहे. आपण जरूर करून बघा.